नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज पहा, सकाळी सकाळीच आम्ही या म्हशींना खूप दिवसानंतर अशा प्रकारे झाडाच्या सावलीमध्ये बांधले. तेथून घरी आल्या आल्याच मम्मीने मला पिठाचा डबा घेऊन गावात दळण दळायला लावले. यात दळण तर फक्त दोनच किलो होते, पण हा डबा तर मला आता दहा किलोचाच वाटू लागला होता. माझं तर आता डोकंच दुखू लागलं होतं. थोड्या वेळानंतर मी आलो आमच्या माळरानावर या टिकाऊसोबत. तर आज आम्ही करणार होतो या दिसत असणाऱ्या सर्व मैदानाचे सपाटीकरण. जेव्हापासून आम्ही या मैदानावर क्रिकेट खेळायला सुरुवात केली होती तेव्हापासून आम्ही या मैदानाची काहीही व्यवस्था केली नाही, तसेच पिचला सुद्धा बदलले नव्हते. परंतु आता ती जाणीव आम्हाला होऊ लागली होती. पहा, ही पिच किती वर खाली वाटत आहे व चढ उतार, तसेच अनेक प्रकारचे दगडे सुद्धा या पिचमध्ये दिसतच आहेत. तर शुभ सुरुवात अशा प्रकारे सर्व खडकांना जमिनीतून बाहेर काढून केली. पहा, हे दगडे काढल्यानंतर या जमिनीमध्ये किती खोल खोल खड्डे होऊ लागले आहेत. तसेच समोरचा दगड सुद्धा पहा किती मोठा आहे. जेव्हा मी या दगडाला चारही बाजूने उकरून काढले तर पहा, हा तर किती भयानक व किती मोठा दगड आहे. तर चला याला काढायला सुरुवात करूयात. आणि अखेरीस पहा, या दगडाला अशा प्रकारे मी या खड्ड्यातून बाहेर काढलेच. पहा, हा किती मोठा व विशाल दगड आहे. या दगडाला बाहेर काढण्यातच माझी संपूर्ण शक्ती गेली, पण शेवटी हे मिशन सुद्धा मी संपूर्ण ताकदीने सक्सेस करूनच दाखवले. यानंतर याच खड्ड्याला मी त्याच दगडाच्या अनेक तुकड्यांपासून भरून टाकले आणि अशा प्रकारे या खड्ड्याला संपूर्ण टिकाऊने आत दाबून दाबून बसवले. यानंतर एक समोर मोठी अडचण आली होती, कारण हा खड्डा पहा, हा खड्डा बरोबर आमच्या क्रिकेट पिचच्या मध्यभागीच आला होता. त्यामुळे या खड्ड्याला भरणे खूपच महत्त्वाचे होते. त्यामुळे इथेही मी माझी खूप बुद्धी दाखवली आणि जवळच्याच मातीने या खड्ड्याला भरण्याचे ठरवले. आणि आता शेवटी आपली पिच पहा, संपूर्ण प्रकारे मी सपाट करण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. या पिचमध्ये असणारे अनेक प्रकारचे दगड, खड्डे मी पूर्ण भरण्याचा प्रयत्न केला. पहा, या खड्ड्यालाही मी अशा प्रकारे संपूर्ण मातीने भरून टाकले.
संपूर्ण मैदानाचे सपाटीकरण करून मी घराकडे परतणार होतो. पहा, सपाटीकरण केल्यानंतर माझ्या मनाला खूपच आनंद झालेला होता आणि मी आता घरी जाण्यासाठी तयारही झालो होतो. या संपूर्ण कार्यामध्ये मला या टिकाऊने खूपच जास्त मदत केलेली होती. त्यामुळेच हे काम शेवटी निर्विघ्नपणे व हातालाही न लागता पूर्ण झाले. आणि सायंकाळी शिवतेजला घेऊन मी या संपूर्ण पिचच्या सपाटीकरणावर अशा प्रकारे पाणी मारून घेतले. हे पाणी मारणे खूपच महत्त्वाचे होते, कारण जर मी पाणी मारले नसते तर हा मुरूम उद्या सकाळपर्यंत पुन्हा हा मुरूम बाहेर आलेला असता व कोणाला ना कोणाला पायाला लागता लागता खूप मोठी दुखापतसुद्धा झाली असती. पण शेवटी ही पिच खूपच सुंदर दिसत होती.
వావ్, మీ చిరునవ్వు, మీ నడక, వావ్, నైస్.
तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच क्रिकेट हा कोणाकोणाचा आवडता खेळ आहे हे सुद्धा नक्की सांगा. आपल्याला आपले दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी फक्त आता चाळीस सबस्क्रायबरांची गरज आहे. तरी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.